नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले best marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला दिवाळी पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, दिवाळी पर्वामध्ये माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी माता लक्ष्मीचे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विधिवत पूजन केले जाते. तर मग हे लक्ष्मीपूजन नेमकं कधी करावं, त्याचा पूजनाचा शुभमुहूर्त काय आहे, तसेच लक्ष्मीपूजन विधिवत कसं करावं, तसेच झाडूपूजन कसं करावं, त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपल्याला जे लक्ष्मीपूजन आहे ते लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर मंगळवार रोजी साजरं करायचं आहे आणि लक्ष्मीपूजन हे सायंकाळच्या वेळी म्हणजे प्रदोष काळामध्ये केलं जातं. तर तो लक्ष्मीपूजनाचा 2025 21 ऑक्टोबर 2025चा शुभमुहूर्त आहे सायंकाळी 6:10 ते 8:40 या दरम्यान आपल्याला लक्ष्मीपूजन संपन्न करायचं आहे. चला तर मग आता प्रत्यक्ष पूजा मांडणी कशी करावी तसेच पूजन कसं करावं ते जाणून घेऊया.
पूजेला प्रारंभ करण्यापूर्वी आपण पूजाविधीची मांडणी करून घ्यायची आहे. ज्या ठिकाणी आपल्याला पूजन करायचं आहे, पूर्व किंवा उत्तर दिशेला पूजेची मांडणी करायची आहे. ती जागा गंगाजलाने स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी पाट ठेवायचा आहे, त्यावर लाल वस्त्र अंथरवायचे आहेत आणि आपल्याला तांदळाने कलश स्थापनेसाठी, माता लक्ष्मी स्थापनेसाठी तसेच लक्ष्मी स्वरूप झाडूची स्थापना करण्यासाठी लक्ष्मीला प्रिय असलेले अष्टदल कमळ आपण तांदळाने काढून घ्यायचे आहेत. तर आता पूजेची मांडणी करायची आहे. आपण माता लक्ष्मीची मूर्ती अथवा फोटो असेल तर त्याची स्थापना करायची आहे. ओम लक्ष्मी देवे नमः. त्यानंतर आपण जो कलश स्थापना करणार आहोत, अशा प्रकारचा कलश घ्यायचा, त्यावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तसेच 8 दिशेला 8 उभे दंडक काढायचे आहेत. वरती अशोकाची किंवा आंब्याची किंवा जी विड्याची पानं आहेत ती ठेवायची आहेत आणि त्यामध्ये गंगाजल व शुद्धजल टाकायचं आहे. आणि त्या कलशामध्ये आपण हळकुंड, सुपारी आणि शिक्का टाकायचा आहे. दुर्वा असतील तर दुर्वा पण टाकायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण कलश ठेवायचा आहे कुलस्वामिनीचा. ओम लक्ष्मी देवे नमः. आणि त्यावर आपण नारळ ठेवायचा आहे आणि या नारळावर देखील आपण स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला भगवान श्री गणेश तसेच कुबेर महाराज यांची देखील पूजन करायचं असतं, त्यांची देखील आपण मांडणी करून घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. तसेच आपल्याकडे कुबेर यंत्र असेल किंवा कुबेर महाराजांचा फोटो अथवा मूर्ती असेल त्यांची स्थापना केली तरी देखील चालणार आहे. जर आपल्याकडे मूर्ती अथवा फोटो नसेल तर आपण सुपारी स्वरूप त्यांची स्थापना करायची आहे. ओम कुबेराय नमः. अशा प्रकारे आपण पूजेची मांडणी केल्यानंतर आता आपण प्रत्यक्ष पूजेला आता प्रारंभ करणार आहोत. तर मित्रांनो, कोणतीही पूजा प्रारंभ करत असताना आपल्याला सर्वप्रथम भूमिपूजन, दीपपूजन व घंटीपूजन सर्वप्रथम करायचं असतं. तर भूमिपूजन, दीपपूजन, घंटीपूजन आपण पंचोपचार पूजन करायचं आहे व त्यानंतर प्रत्यक्ष पूजाविधीला आपण प्रारंभ करायचा आहे. सर्वप्रथम आपण भूमिपूजन करून घेऊ, नंतर दीपपूजन, नंतर घंटीपूजन करून घेऊया. त्यानंतर दीपपूजन करायचं आहे.
त्यानंतर घंटी पूजन करायचं आहे. आता आपण पूजेला प्रारंभ करूया. तर सर्वप्रथम आपण भगवान श्री गणेश यांना पंचामृत तसे गंगाजलाने स्नान घालायचं आहे. ओम गं गणपतये नमः. सर्वप्रथम आपण गंगाजलाने स्नान घालायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पुन्हा आपण गंगाजलाने स्नान घालायचं आहे. ओम गं गणपतये नमः. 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 त्यानंतर स्वच्छ कपड्याने मूर्ती पुसून घ्यायची आहे व स्वस्थानी त्यांना विराजित करायचं आहे. भगवान श्री गणेश यांना स्नान घातल्यानंतर कुबेर महाराज यांना देखील आपण स्नान घालून घ्यायचं आहे. पंचामृत व गंगाजलाने स्नान घालायचं आहे. ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः. स्थापित करायचं आहे. ओम कुबेराय नमः. आता आपण पूजेसाठी माता लक्ष्मीची मूर्ती, मातीची मूर्ती असेल किंवा फोटो ठेवलेला असेल तर त्याला स्नान घालणे शक्य नाही. त्यामुळे आपण काय करायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे, ते गंगाजलमध्ये बुडवायचे, पंचामृतामध्ये बुडवायचं आहे आणि माता लक्ष्मीच्या मूर्तीवर आपण ते शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्याला स्नान घातल्याचं पुण्यफळ प्राप्त होणार आहे. जर आपल्याकडे चांदीची मूर्ती असेल, तांब्याची मूर्ती असेल तर आपण त्याला पंचामृत व गंगाजलाने स्नान घालू शकता. तर आता आपण यांचं पंचोपचार पूजन करणार आहोत. भगवान श्री गणेश यांचं विधिवत पंचोपचार पूजन करायचं, त्यांना गंध लावायचा, अक्षता फूल अर्पण करायचे आहेत. ओम गणेशाय नमः. त्यांना जानवे वस्त्र अर्पण करायचे आहे, कापसाचे वस्त्र अर्पण करायचे आहे, त्यांना फूल अर्पण करायचे, दुर्वा अर्पण करायची आहे. ओम गणेशाय नमः. त्यानंतर भगवान कुबेर यांचे देखील पूजन करायचे, पंचोपचार, त्यांना जानवे अर्पण करायचे, वस्त्र अर्पण करायचे आहे. कुबेराय नमः. त्यांना गंध फूल अक्षता लावायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, त्यांना फूल अर्पण करायचं आहे. भगवान कुबेरांचं पूजन झाल्यानंतर आपल्याला कलशाचं पूजन करायचं आहे. पंचोपचार कलशाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत. कलशासाठी जे आपण हळदी कुंकू लावलेलं जे वस्त्र आहे, माला वस्त्र, ते आपण कलशाला अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. आपल्या कुलदेवीचा कलश असतो. त्यानंतर आता आपण माता लक्ष्मीचे विधिवत पंचोपचार पूजन करायचं आहे. माता लक्ष्मीला हळद कुंकू लावायचं आहे.
ओम लक्ष्मी देवे नमः, ओम लक्ष्मी देवे नमः अक्षता अर्पण करायच्या आहेत. तसेच माता लक्ष्मीला वस्त्र स्वरूप आपण जे कापसाचं हळद कुंकू लावलेलं गेज वस्त्र आहे ते आपण माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. तसेच माता लक्ष्मीला त्यांचे आवडते लाल रंगाचे फूल आपण अर्पण करायचे आहे. ओम ह्रीं लक्ष्मी देवे नमः. तसेच माता लक्ष्मीला जे सौभाग्य सामग्री आहे आपण आणलेली असेल ती सौभाग्य सामग्री देखील माता लक्ष्मीला अर्पण करायची आहे. आता आपण माता लक्ष्मीचं पूजन संपन्न केलेलं आहे. तसेच या लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे धनधान्य समृद्धी आहे त्याचं देखील पूजन करायचं आहे, धनधान्याचं देखील पूजन करायचं आहे. तर या दिवशी जे सुगड आणलेले आहे 5 आणू 7 आणू, त्या 5-7 सुगडामध्ये आपल्या घरामधील जे धान्य आहे लक्ष्मी स्वरूप मानलं जातं, तर त्याचं देखील या सुगडामध्ये भरून त्याचं लक्ष्मीसमोर ठेवून लक्ष्मी मानून त्याचं पूजन आपण करायचं आहे. त्याचं पंचोपचार पूजन करायचं आहे. त्यांना आपण फुल अर्पण करायचे आहे. अशाच प्रकारची समृद्धी आमच्या घरामध्ये राहू दे, तुझी कृपा वर्षाव आमच्या घरावर असाच राहू दे, अशा प्रकारची प्रार्थना आपण करायची आहे. आपल्या घरातील जे धनधान्य आहे त्याचं पूजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने आपल्या घरामधील जे सोनं नाणं असेल, पैसे असतील त्याचं देखील लक्ष्मी मानून त्यांचं पूजन करायचं आहे. अशाच प्रकारची बरकत आमच्या घरामध्ये होऊ दे, या अक्षता फूल गंध लावून यांचं पूजन करायचं आहे. ओम लक्ष्मी देवे नमः. अशा प्रकारे आपण धनधान्याचं पूजन केलेलं आहे. त्याचबरोबर या दिवशी वही पूजन, तसेच या दिवशी सोन्याची खरेदी केली जाते, तसेच रोख वही, हिशोबाची वही याचं देखील या दिवशी खरेदी आपण करून आणायची आहे आणि त्याचं देखील विधिवत पूजन करायचं आहे. वही आणि पेनचं या दिवशी पूजन केलं जातं, तर त्याचे देखील आपण पूजन करायचं आहे. आणि जी वही आणणार आपण त्या वहीवर अशा प्रकारे स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे सुरुवातीच्या पानावर आणि शुभ व लाभ लिहायचं आहे आणि मग त्याची स्थापना पूजास्थळी करायची आहे आणि त्याचं पंचोपचार पूजन करायचं आहे. पेन देखील पूजनामध्ये ठेवायचा आहे व त्याचं पंचोपचार पूजन करायचं, त्याला गंध लावायचा आहे, अक्षता फूल अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे वही पूजन, पेन पूजन झाल्यानंतर माता लक्ष्मीचं स्वरूप असलेला जो झाडू आहे याला लक्ष्मी म्हटलं जातं, तर या लक्ष्मीचं देखील आपण पूजन संपन्न करायचं आहे. या दिवशी आपण आपल्या घरी धनत्रयोदशीच्या दिवशी सोने खरेदी, वाहन खरेदी, तसेच जे शुभकार्य करायचे आहे, तसेच लक्ष्मीपूजनच्या दिवशीच किंवा धनत्रयोदशीच्या दिवशीच आपण झाडू खरेदी देखील करून आपल्या घरी आणायचं आहे, कारण याला लक्ष्मीचं स्वरूप मानले गेलेलं आहे. तर झाडूचं देखील आपण पंचोपचार पूजन करायचं आहे, अक्षता गंध अर्पण करायचं आहे, लावायचं आहे.
तर फूल अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण झाडूचं देखील पूजन संपन्न केलेलं आहे. लाह्या व बत्तासेचा नैवेद्य दाखवला जातो, तो नैवेद्य आपण या ठिकाणी अर्पण करायचा आहे व माता लक्ष्मीची विधिवत आरती करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्या घराच्या सुखशांती समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे. आमच्या घरामध्ये अशाच प्रकारची बरकत होऊ दे, आमच्या घरामध्ये सुखशांती लागू दे व तिचा स्थिर वास आमच्या घरामध्ये राहू दे, अशा प्रकारची आपण प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे.